कर्णाच्या भरोशावर दुर्योधनानं कुरुक्षेत्रावरील युद्धाचा मांडलेला डाव, कर्णही युद्धामध्ये मारला गेला आणि duryodhanही मारला गेला आणि कौरव हरले, कौरव युद्धामध्ये हरले. पण एकटा कर्ण दुर्योधनासाठी कुरुक्षेत्रावरील हे युद्ध जिंकून देऊ शकला असता काय? तशी शक्यता तरी होती काय? म्हटली तर होती, पण तसं होऊ शकलं नाही, कारण अनेक होती. आणि तसंही पाहिलं तर दुर्योधनानं कुरुक्षेत्रावरील एवढ्या मोठ्या निर्णायक युद्धाचा डाव एकट्या कर्णाच्या भरोशावर मांडला असेल काय? कर्णाशिवाय दुर्योधनाच्या बाजूनं कुरुक्षेत्रावर युद्धामध्ये त्याच्या बाजूनं लढणारे अनेक रथी महारथी होते. पितामह bhishma दुर्योधनाचे पहिले महासेनापती आणि त्यानंतर आचार्य द्रोण, कौरव आणि पांडव या दोघांचेही शस्त्रविद्येमधील गुरु असलेले आचार्य द्रोण हे दुर्योधनाच्या पक्षाकडून लढणारे होते. शिवाय प्रचंड मोठं सैन्य, अठरा अक्षौहिणी सैन्यापैकी अकरा अक्षौहिणी सैन्य तर दुर्योधनाच्या पक्षानं लढणार होतं. पांडवांच्याकडे केवळ सात अक्षौहिणी सैन्य होतं. म्हणजे पांडवांच्या पेक्षा जवळजवळ दुप्पट सैनिक दुर्योधनाच्या बाजूनं कुरुक्षेत्रावर लढले. तरीही duryodhan या युद्धामध्ये पराभूत झाला. कारण अनेक होती. पितामह bhishma दुर्योधनाचे पहिले महासेनापती हे वयोवृद्ध होते. एकतर ते वयोवृद्ध होते आणि दुसरं म्हणजे तसं पाहिलं तर ते पांडवांचे कैवारी होते. ते पहिले दहा दिवस पितामह भीष्मानी दुर्योधनाच्या बाजूने युद्ध केलं, तरीही शेवटपर्यंत युद्ध सुरू असताना पितामह bhishma दुर्योधनाला असाच सल्ला देत होते की त्यानं युद्ध थांबवावं आणि पांडवांशी समेट करावा. ते काही जीवाच्या आकांतानं दुर्योधनानं युद्धामध्ये जिंकावं म्हणून कुरुक्षेत्रावर लढले नाही. आणि पितामह bhishma युद्धामधून बाजूला झाल्यानंतर दुर्योधनाचे दुसरे सेनापती आचार्य द्रोण हे सुद्धा तसं पाहिलं तर पांडवांचेच कैवारी होते. त्यांनी कौरव आणि पांडव दोघांनाही शस्त्रविद्या शिकवलेली होती. पण arjun हा त्यांचा अत्यंत लाडका शिष्य होता आणि अर्जुनाच्या विरुद्ध आणि पांडवांच्या विरुद्ध युद्ध करण्यापेक्षा ते दुर्योधनालाच समजावत राहिलेले होते की त्यानं पांडवांशी समेट करावा, कारण अर्जुनाचा पराभव करणं कुणालाच शक्य नाही. अर्जुनाला पराभूत करील असा कोणताही योद्धा आर्यावर्तामध्ये नाही, हे दुर्यो हे गुरु द्रोणांचं ठाम मत होतं. त्यामुळं तेही जीवाच्या आकांतानं दुर्योधनाच्या बाजूनं कुरुक्षेत्रावर लढले नाहीतच. त्यांनी चक्रव्यूहामध्ये अभिमन्यूचा वध घडवून आणला ही गोष्ट खरी, तरी ते सुद्धा पांडवांच्याच पक्षाचे होते हे सगळ्यांनाच माहीत होतं. मग राहता राहिला कर्ण. हा कर्ण मात्र आपल्या बाजूनं इतर कुणीही जरी आपल्या बाजूनं अगदी जीवाच्या आकांतानं युद्ध केलं नाही आणि मनापासून आपण आपण जिंकावं म्हणून प्रयत्न केला नाही, तरी कर्ण हा आपला जिवलग मित्र आहे आणि तो पांडवांचा आणि विशेषतः अर्जुनाचा कट्टर शत्रू आहे आणि अर्जुनाला तुल्यबळ असा धनुर धनुर्धारी सुद्धा आहे, धनुर्धर वीर आहे. त्यामुळं कर्ण आपणाला हे युद्ध जिंकून देऊ शकतो आणि तो आपल्या बाजूनं अगदी ठामपणे उभा राहणार याची दुर्योधनाला अजिबातच शंका नव्हती आणि ते खरंही होतं. कर्ण अर्जुनाला तुल्यबळ असा धनुर्धर होता, शिवाय तो अर्जुनाचा कट्टर शत्रूसुद्धा होता आणि त्यामुळं तो दुर्योधनाच्या बाजूनं अत्यंत जीवाच्या आकांतानं युद्ध करणार हे सगळ्यांनाच माहीत होतं. त्यामुळं इतर सगळ्यांच्यापेक्षा कर्णावर दुर्योधनाचा सगळ्यात जास्त विश्वास होता आणि तरीही कर्ण दुर्योधनाला हे युद्ध जिंकून देऊ शकला नसता, देऊ शकला नाही. तो युद्ध देऊन जिंकून देऊ शकला असता कदाचित, पण हे घडलं नाही. याचं कारण, सगळ्यात महत्त्वाचं कारण हे होतं की युद्ध सुरू होण्यापूर्वीच कर्ण पराभूत झालेला होता. एक ही बाण न सोडता, धनुष्यबाण न उचलता युद्ध सुरू होण्यापूर्वीच कर्णाला हरवण्याचं कसब, कर्णाला हस हरवण्याचं कौशल्य कृष्णाकडं होतं आणि कृष्णानं तो अत्यंत हुकमी डाव त्याचा टाकला आणि कर्णाला युद्ध सुरू होण्यापूर्वीच त्यानं पराभूत करून टाकलं.
त्यानं काय केलं तर त्यानं कृष्णानं कर्णाला त्याचं जन्मरहस्य सांगितलं. आजपर्यंत इतके दिवस कधीच कर्णाला न सांगितलं गेलेलं त्याचं जन्मरहस्य कृष्णानं त्याला युद्ध सुरू होण्यापूर्वी सांगितलं. काही थोडे दिवस आधी, एक दोन दिवस आधी किंवा काही तासच आधी युद्ध सुरू होण्यापूर्वी कर्णाला कृष्णानं त्याचं जन्मरहस्य सांगितलं. त्याने कर्णाला सांगितलं की तो थोरला कुंतीपुत्र आहे. तिनं विवाहापूर्वी जन्माला दिलेला कर्ण हा कुंतीचा सगळ्यात थोरला मुलगा आहे आणि पांडव हे त्याचे भाऊ आहेत. हे जन्मरहस्य कळल्यानंतर कर्ण मनातून खच्ची झाला, तो मनातून पराभूत झाला. आणि दुसऱ्या दिवशी कुंतीनं सुद्धा त्याची नदी किनारी भेट घेतली आणि त्याला त्याचं जन्मरहस्य सांगितलं. त्यानं कुंतीनं त्याला सांगितलं की तो थोरला कुंतीपुत्र आहे, आपला थोरला मुलगा आहे आणि पांडव हे त्याचे भाऊ आहेत आणि आपल्या लहान भावांचं रक्षण करणं हे त्याचं कर्तव्य आहे. त्यानं युद्धामध्ये आपल्या लहान भावांचा वध करू नये, आपल्या लहान भावांचं रक्षण करावं, अशा प्रकारे गळ कुंतीनं कर्णाला घातली. कुंतीनं आपल्या इतर मुलांना म्हणजे युधिष्ठिर, भीम, अर्जुन यांना <coughs> कर्णाचं हे जन्मरहस्य मुळीच सांगितलं नाही. त्यांना तिनं मनातून खच्ची केलं नाही, त्यांची मन द्विधा केली नाही. कर्णाचं मन मात्र तिनं द्विधा केलं आणि कर्णाला मनातून पराभूत केलं. इंद्रानं कर्णाच्या शरीरावरची कवचकुंडलं हिरावून घेतली होती. कुंतीनं आणि कृष्णानं कर्णाच्या मनावरची कवचकुंडलं हिरावून घेतली आणि कर्ण निशस्त्र झाला, कर्ण पराभूत झाला. नीतीनच हरवलेला, नीतीनच पराभूत केलेला कर्ण आता दुर्योधनाला कुरुक्षेत्रावरील युद्ध जिंकून देण्यासाठी असमर्थ ठरणार होता. कर्ण त्यानंतर कुरुक्षेत्रावर युद्ध त्यानं केलं, पण संपूर्ण युद्धभर तो अगदी द्विधा मनाच्या अवस्थेमध्ये आणि निशस्त्र झाल्यासारखा वावरत होता. आणि अर्जुनाबरोबरच्या शेवटच्या युद्धामध्ये, सतराव्या दिवशीच्या युद्धामध्ये.
कर्णाचे बाण लक्षावर नेमके जात नव्हते असं म्हणतात. तो अत्यंत वीर आणि अत्यंत कुशल असा धनुर्धर होता आणि तरीही अर्जुनाशी युद्ध करत असताना त्याचा लक्षभेद चुकत होता. हे कसं घडत होतं? कारण याचं कारण एवढंच होतं की कर्ण मनातून खच्ची झालेला होता आणि मनातूनच पराभूत झालेला कर्ण आता अर्जुनाचा वध करण्यासाठी योग्य ठरलेला नव्हता. तो मनातून खच्ची झालेला होता आणि अर्जुनाचा पराभव करण्याइतकी जिद्द, जिंकण्याची जिद्द त्यानं हरवून बसलेला होता. अशी जिद्द हरवून बसलेला कर्ण, नीतीनंच पराभूत केलेला कर्ण, प्रत्यक्ष आईनंच पराभूत केलेला कर्ण दुर्योधनाला कुरुक्षेत्रावरील युद्ध जिंकून देण्यास असमर्थ ठरला आणि दुर्योधनाची जी शेवटची, पहिली आणि शेवटची आशा कर्ण ती इथं संपून गेली. कर्ण अर्जुनाकडून पराभूत झाला आणि अर्जुनाकडून मारला गेला आणि दुर्योधनाची पहिली आणि शेवटची आशा कर्ण ती नाहीशी झाली आणि शेवटी duryodhan पराभूत झाला. मनातूनच पराभूत झालेला कर्ण दुर्योधनाला कुरुक्षेत्रावरील युद्ध जिंकून देऊ शकला नाही आणि duryodhan या युद्धामध्ये हरला. धन्यवाद.